स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्या स्मृती दिनानिमित्त औसा येथे मोफत महाआरोग्य तपासणी शिबिर संपन्न. लोकनेते स्वर्गीय विलासरावजी देशमुख यांच्या स्मृती दिनानिमित्त औसा येथे मोफत महाआरोग्य शिबिराचं आयोजन श्री श्रीशैल्य उडगे यांच्या संकल्पनेतून व स्नेहश्री वेलफेअर फाउंडेशनच्या वतीनं आयोजित करण्यात आलं होतं. त्या अनुषंगाने आज दिनांक 18 ऑगस्ट 2024 रविवार रोजी श्री मुक्तेश्वर विद्यालय औसा येथे बस स्टँडजवळ 10 ते 2 वाजेपर्यंत भव्य मोफत महाआरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आलं. या महाआरोग्य शिबिराची सुरुवात डॉक्टरांच्या हस्ते स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून व दीप प्रज्वलित करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी या शिबिरात आलेल्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी या महाआरोग्य तपासणी शिबिरात काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्रीशैल उडगे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस अमर खानापुरे, जिल्हा उपाध्यक्ष शकील शेख, तालुकाध्यक्ष दत्तोपंत सूर्यवंशी, शहराध्यक्ष अझहर हाशमी, शिवसेना महिला आघाडीच्या जयाताई उडगे, शहराध्यक्ष सुरेश भुरे, अशोक कुंभार, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पार्टीचे जिल्हाध्यक्ष शेख रशीद सर, शहराध्यक्ष शेख सनाउल्ला बारुदवाले, ॲडव्होकेट शहानवाज पटेल, ॲडव्होकेट समीउद्दीन पटेल, आदम खान पठाण, सय्यद हमीद, अनिस जहागीरदार, अंगद कांबळे, ॲडव्होकेट मंजुषाताई हजारे, खादर सय्यद, जयराज कांबळे, मुजमिल शेख, इस्माईल शेख, पाशा शेख, शेख हमीद, पुरुषोत्तम नलगे, संजीव औसेकर, बालाजी साळुंके, खुदमीर मुल्ला, नियामत लोहारे, भागवत माळी, पवन कांबळे, खाजाबाई शेख, मधुकर नलगे यादी काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित होते. या शिबिरात औसा शहरातील महिला व नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन महाआरोग्य तपासणी करून शिबिराचा लाभ घेतला. या शिबिराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. या शिबिरात नागरिकांना विविध तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून तपासणी व मोफत उपचार करून नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेता यावी या उदात्त हेतूनं या आयोजित शिबिरामध्ये बालरोग तज्ज्ञ डॉक्टर योगेश उडगे, डॉक्टर सुदर्शन गुंटे, प्रदीप नागोरे, मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर नीरज जमादार, किडनी विकार तज्ज्ञ सुनीता पाटील, डॉक्टर अर्पिता गुंटे, नाक कान घसा तज्ज्ञ डॉक्टर रुपाली बावगे, वेदना उपचार तज्ज्ञ डॉक्टर शीतल मनाळे, दंतरोग तज्ज्ञ इम्रान जमादार, नेत्रतज्ज्ञ यांनी उपस्थित राहून या शिबिराला सहकार्य केलं.
हे शिबिराचं आयोजन करण्यात आलं. ते श्रीशैल उडगे दादा यांच्यासोबत आपण चर्चा करूयात. सर, काय सांगाल, कशा पद्धतीनं आजचं शिबिर आहे आणि तुम्ही जे अचानक आज इथं घोषणा केली की आपण 50% या ठिकाणी वाटा उचलू रुग्णांच्या खर्चाचा, तर या सगळ्या गोष्टीवर काय सांगाल?
देशाचे लोकनेते माननीय विलासरावजी देशमुख साहेबांच्या स्मृती त्यांचा स्मृतिदिन 14 तारखेला होता. डॉक्टर त्या दिवशी लातूरमध्ये कॅम्प्स खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळे त्यांना त्या दिवशी ते शक्य नव्हतं. म्हणून आज रविवार आहे, सुट्टीचा दिवस असतो, म्हणून आम्ही सगळ्या डॉक्टर्सना विनंती केली आणि आज रविवारी औसा तालुक्यातल्या विधानसभा मतदारसंघातल्या तीन ठिकाणी हे शिबिर त्या ठिकाणी आहे. आज या ठिकाणी मोफत तपासणी शिबिर या ठिकाणी आहे आणि कदाचित आमच्या काही रुग्णांना जर पुढचा उपचार लागला तर मी ज्या पद्धतीने या ठिकाणी जाहीर केलं की त्यांच्या उपचारासंदर्भातला 50% वाटा, पहिल्यांदा तर त्यांना त्यांचे ऑपरेशन आम्ही मोफत करून देण्याचाच होतो, कारण अनेक स्कीम शासनाच्या आहेत, त्या स्कीम्समधनं ते बसत नसतील तर आम्हाला जो काही उर्वरित खर्च त्याच्यातला 50% वाटा श्री श्री वेलफेअर फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. मी मनापासून हे सगळ्या शिबिराची संकल्पना आमचे डॉक्टर शिल्पी अध्यक्ष आणि आमचे सोनूजी डगवाले यांनी ही सगळी मेहनत डॉक्टर्सना कलेक्शन करण्याची. फक्त मी एक विनंती फोन केला, पण सगळ्या डॉक्टर्सनी एका फोनवरती आज त्यांची सुट्टीचा दिवस असताना देखील औशीकरांसाठी ही संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल मी मनापासून पहिल्यांदा त्या डॉक्टरांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करणार आहे. आज जरी हे शिबिर 2 वाजेपर्यंत असलं, उद्या जर आमच्या इथल्या पेशंट्सनी दिवसभरात तज्ञ डॉक्टरकडे जर ते गेले तर त्यांची उद्याची तपासणी देखील मोफत असणार आहे. म्हणजे OPD fee त्यांना त्या ठिकाणी लागणार नाही असं आमच्या डॉक्टर्सनी त्या ठिकाणी कबूल केले असल्यामुळं त्यांचंही मनापासून मी या ठिकाणी धन्यवाद मानणार आहे. हे करण्यामागची संकल्पना अशी होती की लातूरला दरवर्षी साहेबांच्या स्मृती दिनानिमित्त मोठ्या प्रमाणात आरोग्य शिबिर प्रत्येक दवाखान्यामध्ये होत असतं, पण हीच सुविधा आपल्या विधानसभा मतदारसंघातल्या लोकांची व्हावी या उद्देशानं ह्या शिबिराची संकल्पना आपण मांडली आणि दरवर्षी आता आपण ह्या स्मृती दिनानिमित्त हे शिबिर त्या ठिकाणी आयोजित करणार आहोत.
तर या ठिकाणी
शिबिर कसं राहील?
स्नेहश्री फाउंडेशनच्या वतीनं आज विलासराव देशमुख साहेब यांच्या स्मृती दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी या तालुक्यातील सर्व नागरिकांसाठी सर्व रोग निदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आपण बघत असाल की सकाळच्या वेळेपासूनच शेकडो नागरिक या ठिकाणी आलेले आहेत, कारण अतिशय तज्ज्ञ डॉक्टर या ठिकाणी तपासणी आणि नक्कीच लोकांना विश्वास आहे की या शिबिराच्या माध्यमातून, या तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून त्यांना नेमकं कोणत्या प्रकारचा आजार आहे या रोगाचं निदान केलं जाईल आणि त्यांना योग्य उपचारासंदर्भात मार्गदर्शन केलं जाईल, असा लोकांचा एकंदरीत विश्वास दिसतोय. त्याच्यामुळे एक चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. स्नेहश्री फाउंडेशनच्या वतीनं विलासराव देशमुख साहेबांचा जो आदर्श आहे, मानव सेवा हीच ईश्वर सेवा, मला असं वाटतं की त्याच वाटचालीवर पुढे जात असताना जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष श्रीशैल्य उटगी व त्यांच्या सर्व टीमने या ठिकाणी या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. मी माझ्या वतीनं या शिबिराला खूप शुभेच्छा देतो. अनेक नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी या ठिकाणी झालेले आहेत. त्या सर्वांचं रोग निदान व्हावं आणि त्यांना उत्तम आरोग्य लाभावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
या शिबिराचं आयोजन काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माननीय श्रीशैलदादा उडगे यांच्या संकल्पनेतून पुढे आलेलं आहे. त्याचबरोबर या शिबिराचा लाभ घेण्यासाठी शहरीसोबत ग्रामीण भागातील गरीब नागरिकांना त्याचा फायदा व्हावा त्या दृष्टिकोनातून औसा, किल्लारी आणि कासार शिरसी या ठिकाणी आज शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्याबद्दल मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे, मोठं एक सामाजिक कार्य दादांच्या हातून होतंय, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते.
अगदी तीन ठिकाणी ह्या एकाच वेळेस शिबिराचं आयोजन करण्यात आलं. त्यामध्ये औसा, किल्लारी आणि शिरशी आणि तिन्ही ठिकाणी 10-10 डॉक्टरांची टीम आम्ही, तज्ज्ञ डॉक्टरांची टीम आम्ही ठेवलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून आज फक्त प्राथमिक तपासणी आहे आणि भविष्यामध्ये जर त्या पुढील रुग्णांना जर पुढच्या ट्रीटमेंटची गरज लागली तर त्यांना लातूर त्या ठिकाणी बोलून घेऊन त्यांच्यावर उपचार करण्यात येणार आहे. आणि आताच ज्यांच्या संकल्पनेतून हे शिबिर संपन्न होतोय ते काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष श्रीशैलदादा उडगे यांनी डिक्लेअर केलं की स्नेहश्री फाउंडेशन आणि त्यांच्या मल्टीस्टेटच्या वतीनं जो काही पुढील उपचार असेल रुग्णांना खर्च होणार आहे त्यामध्ये 50% खारीचा वाटा हे फाउंडेशन उचलणार आहे. त्यामुळे एक खूप मोठी संधी खऱ्या अर्थानं श्रीशैलदादांनी या भागातील, ग्रामीण भागातील रुग्णांना उपलब्ध करून दिलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी प्रत्येक वर्षी रुग्णांसाठी कॅम्प घेत असतात आणि या वर्षीपासून त्यांनी ठरवलं की मी ज्या भागातून आलो, ज्या भागात माझी कर्मभूमी आहे, त्या भागातील जनतेची खऱ्या अर्थाने सेवा, सुविधा त्यांना पुरवल्या गेल्या पाहिजेत. या संकल्पनेतून एवढ्या मोठ्या शिबिराचं आयोजन त्यांनी केलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं याचा खूप मोठ्या प्रमाणात रुग्णांना लाभ होणार आहे.
टायमिंग कसं असणार?
सकाळी 10 ते 2 वाजेपर्यंत हे शिबिर या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि जर कदाचित या कुण्या रुग्णांना जर गैरसोय झाली, आज येऊ शकले नाही, तर त्यांना लातूरच्या त्या हॉस्पिटलमध्ये आज जे डॉक्टर या ठिकाणी उपस्थित आहेत, किल्लारी असेल किंवा कासार शिरसी असेल आणि औसा असेल, या डॉक्टरांकडे उद्या सुद्धा काही रुग्णांना तुम्हाला जर जायचं असेल तर ते जाण्यात काही हरकत नाही, तशी आम्ही सूचना डॉक्टरांना केली.
लोकनेते आदरणीय विलासराव देशमुख साहेब यांच्या स्मृती दिनानिमित्त श्रीशैल उडगे यांच्या संकल्पनेतून हा शिबिर राबविल्या जात आहे. ही चांगली कल्पना आमच्या श्रीशैलप्पाला भेटली. आज एवढे गोरगरीब इथं समोर पाहत आहे मी आणि या संकल्पनेतून चांगला निर्णय श्रीशैल उडगे यांनी घेतलेला आहे. त्याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि आज एवढे गोरगरीब इथं आलेले आहेत, त्यांच्या निधनास प्रतिसाद दिल्याबद्दल आणि आमच्या वाचनानं एक चांगल्या कल्पनेतून एक चांगला संकल्प केल्यामुळं माझं या कार्यक्रमाला अभिनंदन आहे. आणि आदरणीय विलासराव देशमुख साहेब यांच्या स्मृती दिनानिमित्त ही योग श्रीशैल उटगे यांनी घडवून आणून ही कार्यक्रम राबविल्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो, आशीर्वाद देतो. जय हिंद, जय.